Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
भीमनगर और बाजार गली, भीमनगर और बाजार गली के इलेक्शन के मीटिंग में, जैसे कि आप जानते हैं कि लोकसभा का अपना उपचुनाव हो रहा है.
बाजार गली.
उपचुनाव में बाई इलेक्शन के उम्मीदवार भाजपा के संतुकराव हंबर्डे और विधानसभा के लिए अपने उम्मीदवार श्रीजया चौहान, ये दोनों के ही इलेक्शन के मीटिंग में यहाँ पर आए हुए मेरे पुराने साथी देवीदास चौदंते, भूतपूर्व नगर अध्यक्ष राव साहेब चौदंते, मनोज कांबळे, खुर्शीद सेठ, जिनके यहाँ पर ये मीटिंग हमेशा जब भी मीटिंग हुई यहाँ पर कामयाब हम हो गए. श्रीमती वैशाली राव साहेब चौदंते, हमारी भूतपूर्व नगर सेविका कमलाबाई भगवानराव कांबळे, शंकर राठी, बुराने मस्जिद, माधव कदम, इमरान मच्छीवाले, संजय औलवार, पप्पू सोनटक्के, जयप्रकाश चौदंते, रामसिंग चौहान, प्रल्हाद मस्के, नीलकंठ पडोळे, संजय कोलते. आज के इस मीटिंग में शरीक हुई सभी हमारे मुस्लिम बहनें, माताएं, या वार्डातील माझ्या सर्व बौद्ध समाजाच्या, इतर समाजाच्या आलेले माझ्या सगळ्या माता भगिनी, उपस्थित बंधू भगिनी आणि सर्व मान्यवर सहकारी मित्रांनो, आज आपल्या वार्डामध्ये इलेक्शनची ही मीटिंग या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. मला अतिशय आनंद आहे की सगळे पुराणे दिवस लक्षात आले मला. ये खुर्शीद सेठ का ये वार्ड, ये मकान, मकान का पूरा पुराना मुदखेड और मुदखेड की हमारे सभी माता बहनें यहाँ पर बैठी हुई है. आपके इलेक्शन में हम यहाँ आए थे.
बहुत बार आए थे, अभी भी आए थे आपके.
आणि रावसाहेब चौदंते, देवीदास चौदंतेला पाहिल्यावर वो पुराना देवीदास याद है मेरे को.
और यहाँ से चाय वाले चुन के वो
सर को पट्टी लगी थी, मार लगा था.
सब में ज्यादा लीड यहाँ से मिली थी.
ये आदमी को वाल्मीकि हमने बनाया, बरोबर? झिरो से हिरो बन गया. आणि आज आमचा देवीदास आज माझ्या अगोदर भाजपमध्ये गेला, माझा सिनियर झाला तो.
त्यामुळे सगळ्या माझ्या भगिनींना, महिलांना अभिनंदन करतो मी. लाडक्या बहिणी आहेत की नाही? ते पंधराशे साडेसात हजार मिळाले की नाही? हात वर करा, हात वर करा, हात वर इकडे हात वर करा. तुम्हाला ताई आजी तुम्हाला नंतर सांगतो. पासष्ट वर्षाच्या मध्ये जेवढ्या आहेत आणि ज्यांना साडेसात हजार रुपये मिळाले, हात वर करा बघू, हात वर करा, हात वर पर करो. हा देखो, अरे ऐका तर, ऐका ऐका ऐका, थोडं थांबा, यही तर प्रॉब्लेम है मुदखेड का. साडेसात हजार रुपये आज आपल्या सर्वाला आपल्या सरकारनी, महायुती सरकारनी, कमळाच्या सरकारनी आपल्याला दिले की नाही? काय भेदभाव केला का की मुस्लिमला दिलं नाही बाबा, हिंदूला दिलं, मुस्लिमला दिलं नाही तर बौद्धाला नाही दिलं, असं काय केलंय का? काय केलंय का? सगळ्याला दिलं, सगळ्याला दिलं, बरोबर आहे. जेवढे जेवढे पासष्ट वर्षाच्या मध्ये आहे त्या सगळ्याला लाडकी बहीण योजनेमध्ये आज हे पैसे मिळालेले आहेत. आज पंधराशे रुपये महिन्याला, दिवाळीच्या अगोदर तुम्हाला साडेसात हजार रुपये चार महिन्याचे पैसे एकदम दिले, बरोबर आहे? पाच महिन्याचे, पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये आपल्या अकाउंटमध्ये. अरे बाई, पासष्ट वर्षाच्या वर्ष तुमचा वेगळा विषय आहे, पासष्ट वर्षाच्या मध्ये आहे त्यांना वेगळा विषय आहे. आणि जे वर पासष्ट वर्षाच्या वर आहेत, बाई तुमचं वय जास्त आहे, थांबा सांगतो तुमचं काय करा. हा, ज्यांचं वय पासष्ट वर्षाच्या वर आहे त्याला वयोश्री योजनेमध्ये, आणि दुसरी कुठली योजना आहे ती योजना आहे दुसरा, पासष्ट वर्षाच्या वर जे आहे ते उसको भी दिया है, त्यांनी जरी फॉर्म भरला तर तुम्हाला सुद्धा याच्यामध्ये पासष्ट वर्षाच्या वरच्या वृद्ध महिलाला सुद्धा देण्याची योजना आहे. फॉर्म भरा, तुमचे फॉर्म मंजूर मी करून आणतो, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. आता पंधराशे रुपये ज्यांना देतोय ते चालू राहणार आहेत. इलेक्शनच्या नंतर आपलं सरकार आणा आणि आपलं सरकार आल्यानंतर पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये, किती? दोन हजार एकशे रुपये महिन्याला आपल्याला आपलं सरकार आल्यावर पहिलं परत मिळणार आहे. बरोबर आहे? माहिती आहे की नाही? हा, दोन हजार एकशे रुपये. आणि हे इलेक्शन झाल्यानंतर शेतकऱ्यांची सुद्धा, अब यहाँ शेतकरी तो है नहीं, पर ये भी शेतकरी नहीं है यहाँ पर, कोई नहीं शेतकरी नहीं है, शेतकरी बनो अच्छा होगा आहेत, बरं ठीक आहे. जे काही शेती करतायत त्यांना सुद्धा कर्जमाफी होणार आहे, कर्जाला पैसे वापस सरकार भरणार आहे आणि पूर्णपणे कर्जमाफी करणार आहे. मुदखेड शहराचा चेहरा मुळे बदललाय की नाही? मी बदललाय की नाही? अरे बायपास झाला, रस्ते झाले, शहरामध्ये पाणी पुरवठा योजनेचं काम चालू आहे आता, चालू आहे की नाही?
गल्ली बोळामध्ये तुमच्या घरामध्ये नळ पाईपलाईन देऊन घरामध्ये नळाला पाणी तुमच्या घरात लवकरच मिळणार. कायम चालू आहे की नाही पाईपलाईनचं? हाय, बरोबर आहे ना? सही आहे की नाही? हे कोणी केलं? हे कोणी केलं? कोणी केलंय?
साहेबांनी केलंय म्हणा की.
ते आपोआप झालं वरून. हा.
बोला की दस वेळा बसल्यावानी करायला बोल नका झाला.
हा नाही, बोलतात बोलतात, तुम्हाला घाबरला ते बोलत नाही म्हणजे. त्यामुळे सगळ्यांना पैसे मिळत आहेत. तुम्हाला तीर्थक्षेत्राला जायचं असेल, तुम्हाला जर नागपूरलाही जायचं असेल, आपल्या दीक्षाभूमीला जायचं असेल, आपल्याला सरकार पैसे देईल. आपल्याला मुस्लिम मंडळींना कुठे तीर्थक्षेत्रामध्ये या ठिकाणी हजला हजला नाही मिळणार, पण महाराष्ट्रामध्ये कुठे जायचं असेल दर्शनाला, हाजी मलंगला जायचंय तुम्हाला, दुसरीकडे कुठे जायचंय तुम्हाला, प्रत्येक गरीब माणसाला, वयस्कर माणसाला तुमचे तीस हजार रुपये सरकार भरणार तुम्हाला तीर्थक्षेत्र योजनेमध्ये. मग एवढे पैसे तुम्हाला दुसरे कोणी दिले होते का? दिले होते का? मग हे चालू ठेवायचंय की बंद करायचंय? चालू ठेवायचं ना? काय करायचंय? हे चालू ठेवायचं असेल तर आपल्याला मतदान कहाँ दस्ती ला रे मेरे पास, ये डाल के दस्ती काय है? हा.
तीर्थयात्रा सगळं.
हा, ये चालू. हा, आता हे चालू ठेवायचं असेल तर आपल्याला मतदान कुठे करायचं? कुठे करायचं? हा, आता जुनं विसरून जा.
गेले येत आहे.
आता आपल्याला मतदान कमळावर करायचं आहे. आणि यावेळेस दोन इलेक्शन आहे. यावेळेस दोन इलेक्शन आहे. एकीकडे लोकसभेची पेटी आहे, दोन पेट्या आहेत, एकीकडे विधानसभेच्या दोन पेट्या आहेत. दोन पेट्यामध्ये बघायचं कमळ कुठे आहे. लोकसभेला कमळ बटन दाबायचं, विधानसभेला ताईचं बटन आहे, तिकडे ताईला आपल्या तीन नंबरला बटन दाबायचं. दोन्हीकडे बटन दाबा, मग बाकी काही तुम्हाला काहीच करायचं नाही. बाकी आम्हाला करायचं, साहेब डीपी नाही, साहेब गटर नाही, साहेब पाणी नाही, साहेब येऊ नाही ते येऊ नाही, पाच वर्ष हेच करायचं आम्हाला. यासाठी आम्ही आहोत. तुम्ही करा ना करा, आम्हालाच करावं लागते. नगरसेवक पण मीच आहे, नगरसेवक मीच आहे, नगरसेविका मीच आहे, नगराध्यक्ष मीच आहे, सगळं मीच आहे. साधे फोन एक वाजता करता, साहेब डीपी बंद आहे. अरे म्हणलं बाबा सकाळी बोल. ते म्हणते साहेब रात्रभर झोपू का बिन लाईटचं? नाही म्हणलं झोप माझं हे म्हटलं घरी माझ्या काय करायचं का? म्हणजे डे नाईट सर्व्हिस चालू आहे. खुर्शीद भाई उठाय की नहीं उठाय, मेरे को उठाना पड़ता फोन, क्या करू मैं? त्यामुळे ही सगळी कामं मुदखेड शहराला केले की नाही काम? मी केले की नाही केले?
पक्क ना? नक्की का? खोटं बोलतो ना मी? नाही बोलत ना? हा. तर आता मुदखेडसाठी भरपूर केलंय, बायपास केले, पूल झाला, रेल्वे स्टेशन एवढं मोठं झालं, जंक्शन झालं, आता क्रीडा संकुलचं काम त्या ठिकाणी चालू होणार आहे, पाईपलाईनचं काम चालू आहे, पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे. आज प्रत्येक आपल्या भागामध्ये नळाचं काम झालं की मग सिमेंट रस्ता त्या ठिकाणी चांगला होणार. आता खोदलाय, मला माहिती आहे साहेब, चलने को नहीं आ रहा. अरे चलने को नहीं आ रहा, पानी की लाइन डालेंगे बाद में डालेंगे ना, बरोबर आहे की नाही? पाईपलाईन झाली की वर सिमेंटचा रस्ता होऊन जाईल. आता मुदखेड शहराला एक चांगलं स्वरूप आलेलं आहे, एक चांगलं स्वरूप. महाराष्ट्रामध्ये एकच गाव असं असेल की प्रत्येक समाजाला समाज मंदिर आहे, बरोबर की नाही? अब मांग चालू है, डिमांड चालू है, मुस्लिम को दिए, हिंदू को दिए, कुंभार को दिए, अब उस मंजाला को दिए, धनगर को धनगर धनगर को दिए, जितने समाज सबको मंदिर, समाज मंदिर.
धनगर समाज के लिए, मातंग समाज, मातंग समाज.
एकच हिस्ट्री देशात एकच गाव गाव असेल आपलं मुदखेडला, सगळ्या समाजाला समाज मंदिर. त्यामुळे या गावाला जी मागणी माझ्या लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावानी, लाडक्या आजाने मागितली, ती सगळ्या मागण्या आपण पूर्ण केल्या आहे की नाही? केल्या आतापर्यंत केल्या आहे की नाही? आता मग काम आम्ही करायची आणि मतदान कोणला? कोणला? नाही तर मग मागे कसं केलं तिकडे मतदान? आम्ही काम करायचं आणि तुम्ही मतदान दुसऱ्याला द्यायचं, असं चालेल का? काय करायचं? जे काम करेल त्याला मतदान मिळालं पाहिजे ना. काय? जे काम करेल त्याला मतदान मिळालं पाहिजे. आता आपली ताई श्रीजया ताई भेटली का तुम्हाला? इथे आले असेल ना गावामध्ये? वार्ड देणार की नाही? हा ताई तुम्हाला भेटेल, मी तर नेहमीच भेटतो तुम्हाला, तुम्ही नाही म्हणले तरी भेटतो तुम्हाला, आहे की नाही? तुम्हाला नेहमी भेटतो, तुमचं ऐकून घेतो, तुमचे प्रश्न सोडवतो. मुदखेडच्या सर्वांगीण विकासाची जी भूक आहे तुमची, ती पूर्ण करणारा फक्त अशोक चव्हाणच या मुदखेडमध्ये, चिंता करू नका. आता कोणाचं ऐकू नका. आम्ही गेलं की दुसरं येईल, चव्हाण साहब ऐसे, चव्हाण साहब वैसे, ऐसा किया वैसा, कोणाचं ऐकायचं नाही. अभी लॉक किया जाए सबको. लॉक मतलब पक्का है अपना, पक्का है कि नहीं?
पक्का पक्का है, शंभर टक्के.
लॉक का मतलब पक्का है. हाँ, ताला मार दिया जाए.
अमिताभ बच्चन.
अमिताभ बच्चन नहीं, छोटे आदमी अपने. आपल्याला आपली भूमिका पक्की झाली की नाही आता? आता वो रोज उद्या येईल, दुसरा कोणी येईल, साहेब याला मतदान द्या, तिसरा येईल तर ह्याला मतदान द्या. अपना दिमाग पागल हो जाएगा, फिर बोलेंगे सबसे अच्छा कौन? अरे सबसे अच्छा अपनी है, चिंता मत, दूसरा कोई आने वाला नहीं. तुम्हारे काम के लिए मैं चाहने आ रहा हूँ, चालीस साल से यहाँ पर आ रहा हूँ कि नहीं आ रहा हूँ? तुम बोले तो भी आ रहा हूँ, नहीं बोले तो भी आ रहा हूँ.
म्हणून मला विनंती करायची आहे की आपल्याला मतदान करायचं आहे ते फक्त यावेळेस कमळाला करायचंय. कमळाशिवाय दुसरं मतदान कुठे जाऊ नये ही काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. त्यामुळे लोकसभेला कमल पे दबाना है, विधानसभे को भी कमल को दबाना है. दोन्हीकडे कमळावर मतदान करायचं आणि बस, तुमचं काम झालं, माझं काम चालू होऊन जाते. म्हणून पुढची पाच वर्ष पुढची पाच वर्ष ही काय नगरपालिका नाही आहे. देशामध्ये सरकार आलं, केंद्रामध्ये सरकार भाजपाचं आलेलं आहे, ऑलरेडी आलेलं आहे. आपला खासदार सुद्धा येणं पैसे आणायचे ना. आपले घरकुलाची कामं अर्धवट आहेत, बरोबर आहे ना? आपल्या घरकुलाला पैसे लागणार आहेत. लोक, साहेब, आमचं घरकुल अर्ध आहे, आम्हाला इन्स्टॉलमेंट मिळाला नाही, आधे पैसे मिले, आधे पैसे नहीं मिले, पाच साल हो गए, सात साल हो गए, दस साल हो गए, पैसे मिले नहीं घरकुल को. सही है कि नहीं? तुम्हारे पास नहीं, उधर एरिया में, उधर तुम्हारे औलवार के एरिया में है की नहीं उधर? हो, ते सा- ते सांगतो ते सांगतो मी आजी, ते सांगतो. तुम्हाला घरकुल आणायचं असेल तर खासदार सुद्धा कमळाचं जाणं लागेल तर होईल. तर मतदान दुसरीकडे जायचं आणि खासदाराकडे मध्ये घरकुल आणून द्या, घरकुल आणून कसं होईल ते काम? आपल्याला आपला खासदार सुद्धा जर आणला, आपलं मुदखेडचं रेल्वे जंक्शन होणार आहे. तुम्हाला जायला वर फुट ओव्हर ब्रिज पाहिजे की नाही? तुमचे धंदे अनेक लोकांचे बंद झाले. धंदे बंद झाल्यामुळे गेट गेट बंद झालं. गेट बंद झाल्यामुळे धंदे बंद झाले. धंदे बंद झाल्यामुळे लोक म्हणतात, साहेब, गेट आता उघडता येत नाही, काय करायचं? लोकांना चान्स मिळाला, लोकांना टपरी टाकून द्या तिकडे. हे पण फायदा झाला की नाही मला? फायदा हो गया. गेट बंद झाले, टपरी लग गई वहां पर, अतिक्रमण शुरू हो गया, खुश हो गए लोग, चलो गेट बंद हो गया, टपरी लगा दी उधर. इधर से अभी लगे नहीं, इधर से लगेंगे, उधर से उधर से लगे, अभी ऑलरेडी हम इधर से भी लगाएंगे. दोनों तरफ टपरी लग गई वहां पर. गेट बंद हो गया. अब टीवी बताएंगे, अशोक चव्हाण बोले अतिक्रमण, ऐसा नहीं बोल रहा हूं मैं, बताएंगे. अतिक्रमण हो गया, टपरी लग गई, वहां अपन फुट ओवर ब्रिज बनाएंगे. तुम्हाला जाण्याकरता पायऱ्या चढता यावं, बरोबर आहे? फुट ओवर ब्रिज बना दिए तो लोगों को चलने के लिए आसानी हो जाएगी. जिनके धंधे इधर है और उधर है, उसको फायदा हो जाएगा. और मैंने बोला मैं बिल्कुल करूंगा, मैंने बोला मैं बिल्कुल करूंगा, चिंता मत करो. धंधा किसी को इफेक्ट हुआ है, पर गाड़ी तो अभी अंडरब्रिज हो गया कि नहीं? हो गया कि नहीं? कभी नीचे से गए कि नहीं अंडरब्रिज से? फिर अंडरब्रिज हो गया, गाड़ी को रुकने की जरूरत नहीं है. ये तो वै- वैसे पहले तो दिन में पंद्रह बार रुकना पड़ता था, गेट बंद है. अब रुकते क्या, इधर आए और चले जाते हुए बाहर. तुम्हारा टेकड़ी का रास्ता हो गया, धनगर टेकड़ी ऊपर रास्ता हो गया, अपन टेकड़ी के मंदिर जाने के लिए आसान हो गया, झालं की नाही?
समाज मंदिर होऊन गेले, हॉल झाले. तुमच्या काली देवीच्या ह्याच्या बाजूने मंदिरापासून आपण त्या ठिकाणी रस्ता केला, बायपास झाला, झाला की नाही? झाला की नाही बायपास? मग शहरामध्ये ट्रॅफिक कमी झाली की नाही पहिल्यापेक्षा? शहरामध्ये गाड्या घोड्या कमी झाल्या की नाही? शांतीने सगळंच काम चाललंय, व्यवस्थित चाललंय. लोक मला म्हणजे साहेब आम्हाला पार्किंगला जागा नाही, जागा करून देणार आहे, चिंता करून जागा पण करून देऊ आपण. या मुदखेड शहराच्या विकासाकरता पैशाची कमतरता राहणार नाही. अशोक चव्हाण असेपर्यंत मुदखेड शहराचा विकास कोणी रोखू शकत नाही, मग चिंता करायची गरज नाही. बस फक्त मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, आमचे दलित बांधव आहेत, मुस्लिम महिला आहेत, या ठिकाणी असलेल्या सर्व गरीब माणसं आहेत, आपण फक्त एवढंच पाहायचं, येणाऱ्या इलेक्शनमध्ये वीस तारखेला मतदान आहे, कुठं बाहेर गावी जाऊ नका, वाट पहा, लोक येतील घरी, येतीलच ना घरी, हा येतील. वीस तारखेला आपलं मतदान फक्त आणि फक्त कमळावरच टाकायचं. लोकसभेला कमळ, विधानसभेला कमळ निवडून द्या आणि विकासा सर्वांगीण विकास करण्याकरता माझे हात, मोदी साहेबांचे हात आणि आपल्या मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्री हात मजबूत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.